नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आमच्या शेतकरी वर्गाला थोडा तुमचा परिचय द्या, कुठून आलं आणि आमच्या नर्सरीबद्दल थोडी माहिती सांगा.
जिल्हा सोलापूर, तालुका माढा, गाव कुर्डवाडी.
तर तुम्ही आता काय घेऊन चाललेला आहात, कुठली व्हरायटी घेऊन चाललेली आहे?
हे मार्केट लेमन व्हरायटी आहे. हे 2.5 वर्षाचं रोप आहे. एक 5-6 महिन्यात चालू होणारं रोप आहे, पण आपण ह्याला 1 वर्ष डेव्हलप करून नंतर आपण ह्याला बाहेर धरणार आहे.
फळ धरणार आहोत. ही व्हरायटी तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठे मिळाली का? ही व्हरायटी ही मार्केट लेमन
सोलापूर जिल्ह्यामध्ये मिळाली नाही म्हणूनच आम्ही अजितदादाकडे आलो. बरेचसे शोध घेतले ह्या व्हरायटीबद्दल, त्यावेळेस आम्हाला यांच्याकडे ही व्हरायटी आढळली.
सर्व शेतकरी वर्गाला सांगतो की ही जी व्हरायटी आहे ही मार्केट लेमन म्हणून ही नवीन व्हरायटी आलेली आहे, विकसित झालेली आहे. ही प्रामुख्याने केरला, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या काही भागामध्ये मिळते. ही ह्या व्हरायटीला जे वैशिष्ट्य आहे या व्हरायटीचं, 365 दिवस या व्हरायटीला लिंबू राहतं. सर्वसाधारण आपलं जे देशी लिंबू असतं हे डिसेंबर महिना लागला की डिसेंबर महिन्यामध्येच पूर्ण आपला बार संपून जातो. आणि तसा बाजारभाव जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या 5 वर्षाच्या म्हणजे 5 महिन्याच्या कालावधीमध्ये जास्त बाजार असतो आणि आपली देशी लिंब जी आहेत ही लागत नाही. त्याच्यामुळे ही जी व्हरायटी आहे ही शेतकऱ्याच्या दृष्टीने अगदी चांगली आहे, उत्पन्नाच्या दृष्टीने चांगली आहे. एक वर्षभर जरी त्याला फळं लागत असतील तरी एक वर्षभर फळं धरू नका, 5 महिन्याच्याच कालावधीमध्ये तुम्ही फळं धरा. ह्याचं अगदी चांगल्या पद्धतीचं उत्पादनही चांगलं मिळतं. मागल्या वर्षीच्या 25 किलोची गोणी ही 1800 ते 2500 रुपयाला फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये होती. तर चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांचेही पैसे झालं. पुरंदरच्या काही भागामध्ये आम्ही रोपं दिलेले आहेत, त्याचे अगदी चांगल्या पद्धतीच्या बागा चालू आहेत. तर कोणाला अशाच पद्धतीचं मार्केट लेमन म्हणून 365 दिवस चालणारी जर लिंबाची व्हरायटी कोणाला लागत असेल तर जो आमचा स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि साहेब, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय आवाहन करसाल की लिंबू असेल, आंबा असेल, संत्रा असेल, म्हणजे काय रोपं घ्यायला तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटलं आणि आमची जी आम्ही सांगितलेली जी 2 वर्ष गाईडलाईन ही ती काही गोष्ट असेल त्या तुमची सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही सांगा.
सर्व सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की कृष्णा नर्सरी अजितदादा डोंबे यांच्याकडे येऊन यांच्याशी संपर्क साधून फळबागेबद्दल सर्व माहिती घ्यावी, व्यवस्थित गाईडलाईन ह्यांनी करतात याची माहिती घ्यावी आणि कुठलीही अडचण आली तरी दादा आम्हाला मदत करायला, गायडन्स करायला तयार असतात. अहो दिवस रात्र त्यांचं परिश्रम बघून तर मग तुम्ही इथून बरेचसे रोपं घेऊन जाऊ शकता. लिंबाचे राहू दे किंवा फळबाग, अंजीर राहू दे, अंजीर स्पेशलिस्ट आहे त्यांनी. तर असं करून तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता.
चालेल साहेब, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.